नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे 5/8/2024, म्हणजेच 5 ऑगस्ट 2024. आजचा जलाशयाचा साठा जलसंपदा विभागाकडनं जाहीर झालेला आहे. जायकवाडी पैठणचं जायकवाडी धरण हे आता आज सकाळच्या 7 वाजून 48 मिनिटाच्या अपडेटनुसार 13.10% भरलेलं आहे. मंडळी, ही टक्केवारी वाढतीय, साधारणतः 5 ते 7 टक्क्यांनी गेल्या 2-3 दिवसात जायकवाडी भरते आणि मागच्या वर्षी 32.69 एवढी टक्केवारी आजच्या दिवशी होती, आज ती टक्केवारी 13.10 आहे. तर सकाळी 7 वाजून 48 मिनिटांची ही अपडेट आहे मंडळी, तुम्हाला इथे लक्षात येत असेल. तर जायकवाडी हे आता संपूर्ण वेगाने भरतं आहे. लवकरच जायकवाडीचा जलसाठा हा मोठ्या प्रमाणावर असणार आहे. नाशिक जिल्ह्यातली धरणं भरली आहेत आणि ती धरणं आता जायकवाडीकडे पाणी सोडतात, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची आणि खूप दिलासादायक गोष्ट ही मराठवाड्यासाठी असणार आहे. मंडळी, या त्याची आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. जायकवाडी धरणाकडं मोठ्या प्रमाणात आवक सुरू झालेली आहे. जायकवाडी धरण हे आता खूप वेगाने भरतं आहे. कडवा, पालखेड, गंगापूर, भंडारदरा, निळवंडे ही महत्त्वाची धरणं आहेत जी नाशिक जिल्ह्यातली आहेत. त्या जिल्ह्यांमधनं किंवा त्या पाणलोट क्षेत्रामधनं जायकवाडीकडे पाण्याचा ओघ सुरू आहे. तर नाशिकमधली धरणं किती भरलेत ते अगोदर बघूयात. अर्जुन सागर 48% भरलं आहे, भाम धरण 100% भरलं आहे, भावली 99% भरलं आहे, चणकापूर 58.51% भरलं आहे, दारणा 84%, गंगापूर 85%, गिरणा 25%, कडवा 81%, करंजवन 55%, मुकणे 52%, ओझरखेड 33%, पालखेड 63%, पुणेगाव 77%, तीसगाव 6.20%, वैतरणा 83%, वाघाड 72% आणि वाकी धरण हे 69%. तर कुठल्या धरणातून जी महत्त्वाची धरणं आहेत, निळवंडे, भंडारदरा, PDFची लिंक आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. जलसंपदा विभाग आणि ही ती लिंक आहे, ही लिंक आम्ही तुम्हाला देतो. इथनं तुम्हाला PDF download करून तुम्ही बघू शकता. आम्ही सध्या जरा ऑफलाईन झालो त्यामुळे होत नाही आहे, परंतु ही लिंक आहे बघा नावाची, आजचा पाणीसाठा 5/8/2024 आणि ही ती लिंक आहे. ही लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो आहोत. म्हणजे तुम्हाला आणखी कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ बघण्याची इच्छा आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.